आओ झुककर सलाम करें उनको जिनके हिस्से में ये मकाम आया है. आओ झुककर सलाम करें उनको जिनके हिस्से में ये मकाम आता है. खुश नसीब होते हैं वो लोग जिनका खून देश के काम आता है. सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. विचार मंचावर विराजित सर्व प्रमुख मान्यवर, अर्थात गावाचे प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच ताईसो श्रीमती श्रद्धा पाटील मॅडम, उपसरपंच ताईसो श्रीमती ललिता पाटील मॅडम, तलाठी आप्पासो श्री चेतन शेळके साहेब, ग्रामसेवक दादासाहेब श्री हिम्मत वंजारी साहेब व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि कर्मचारी, पोलीस पाटील दादासो श्री मुकेश गवडे साहेब, आदरणीय सुनीलजी गायकवाड साहेब, कोतवाल श्री सचिन जाधव साहेब, तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बंधू, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका व मदतनीस, आशा वर्कर, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षणप्रेमी व गावाचे हितचिंतक, माजी विद्यार्थी, पालकवर्ग, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती जयश्री महाजन मॅडम, सर्व शिक्षक वृंद, आमच्या विद्यार्थ्यांना मातृसमान असणाऱ्या आमच्या सर्व स्वयंपाकी ताई आणि आमचे सर्व गोड विद्यार्थी, तुम्हा सर्वांचं मी शब्द सुमनांनी स्वागत करतो. स्वागतम, स्वागतम, स्वागतम. आज 15 ऑगस्ट, 79वा भारतीय स्वातंत्र्य दिवस. 15 ऑगस्ट ही फक्त एक तारीख नाही, तो आहे आपल्या स्वातंत्र्याचा, आपल्या देशभक्तीचा आणि आपल्या शौर्याचा दिवस. मातृभूमीचा सन्मान करण्यासाठी, आपल्या मातृभूमीचा सन्मान करण्यासाठी आणि देशभक्तीच्या ज्वाला प्रज्वलित करण्यासाठी आपण सारेजण या पवित्र दिवशी आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेत जमलो आहोत, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. चला तर मग आपण या मंगलमय दिवसाची सुरुवात आपल्या भारत देशाच्या जयघोषाने करूया. सर्वांनी माझ्यासोबत उंच आणि मोठ्या आवाजात भारत देशाचा जय जयकार करायचा आहे. बोला, भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे.
गंगा यमुना ब्रह्मपुत्र कृष्णा कावेरी, गंगा यमुना ब्रह्मपुत्र कृष्णा कावेरी, जाके मिल गई सागर में, हुई सब एक है. जाके मिल गई सागर में, हुई सब एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है.
एका रे दोना रे तीना रे चार, पाचा रे सहा रे साता रे.
आठ, आठा रे साता रे सहा रे पाच, चारा रे तीन रे हाते बदल.
स्वातंत्र्य दिवस आहे. आजच्या दिवशी 15 ऑगस्ट.
Freedom on 15 August. Jai Hind.
देशाला जगातील एक स्वच्छ आणि सुंदर देश
की शान है तिरंगा, भारत की जान है तिरंगा, भारत का सम्मान.
आपण झेंडा फडकवतो, देशभक्तीचे गाणे गातो.
आया है. इस दिन के लिए वीरों ने अपना खून Celebrate Independence Day. Wish you all a very
प्रथम सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक
Everyone, my name is Samrat Varagi. Today is
आज 15 ऑगस्ट आहे. आपण स्वातंत्र्य दिन साजरा करूया. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवस आपण
I wish you all our country happy.
गुरुजनांना माझा नमस्कार. मित्रमैत्रिणींना नमस्कार. माझे नाव अंशुमन शरद देसाने आहे. आज
सर्वांना
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोहन दंडत.
मेरा नाम वैशाली है. आज 15 ऑगस्ट.
नाव किशोर बसाने. आज 15 ऑगस्ट आपण भारत. माझा नमस्कार. माझे नाव चतुर गौतम बसाने.
नरेंद्र. आज 15 ऑगस्ट आपण भारताचा स्वतंत्र दिन साजरा.